त्या प्लेसेस मधला तिसरी प्लेस आहे आमची प्रति बालाजी, त्याच्यासाठीच आम्ही आता चाललेलो आहे.
हाय,
आणि बालाजीला आल्यावर म्हणे टक्कल करावं लागत या पोरी म्हणे.
टक्कल करावं लाग.
आता या निकीची या निकीची सगळ्यांची टक्कल करून टाकायची आहे. त्या दीपालीची तर पूर्णच करून टाकायची टक्कल आणि माताची ठेवायची.
हा मग तू लाडाची.
आणि आता बघूयात मंदिर कसं आहे, बाहेरून तर छानच दिसते, बघू मध्ये कसं आहे. मंदिराचा परिसर एकदम छान आहे, खूप मस्त दिसतोय आणि स्वच्छता पण खूप आहे इथे, एकदम स्वच्छ आहे. पण हे लोक का पळत सुटले काही समजत नाही मला. काय ग
बंद होतंय.
बंद होते
का पळताय पण एवढे?
मन बंद होते म्हणून?
अय, का पळताय?
अरे बंद. मंदिराचा कलर एकदम युनिक आहे आणि दिसायला पण खूप उठून दिसतोय, एकदम छान दिसतोय. हे शॉर्टकट शोधून राहिले आमची गिरायक. हे मिरवणूक आली का? मिरवणूक आहे वाटतं. तोच परिसर इतका सुंदर आहे, स्वच्छ पण खूप आहे आणि मंदिराचं हे जे वरती बनवलेलं ते तर इतकं छान आहे. आता अंधार पडल्यामुळे क्लिअर दिसत नाहीये आणि मध्ये फोन अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आम्ही मधलं केलेलं नाही रेकॉर्ड. तर इतकं सुंदर आहे की ते एक तासामध्ये म्हणजे एक मिनिटामध्ये ते कॅ- मन कॅप्चर नाही करू शकत.
इतकं मन भरत नाही अजिबात.
मिनिटात बघितलं फक्त दोन ते तीन मिनिटामध्ये सर्व बघितलं आम्ही, तर एवढं सगळं कॅप्चर करणं शक्यच नाही.
दोन तीन मिनिटात बनवलं,
फक्त आम्ही इतकं सुंदर इतकं सुंदर एक नंबर इतकं मस्त आहे आणि खूप आवडलं मला.
शक्यच नाही अजिबात. कोरीव काम तर इतकं भारी आहे, एकदम मस्त आहे, एक नंबर.
सगळ्यात छान प्लेस आजचं आहे, मस्त आहे.
गरम पण लय झाले.
आणि पाच दहा मिनिटात दर्शन घेतले, महाप्रसादाचा सुद्धा लाभ झाला. आणि आज आता आम्ही जेवायला जाणार आहे, त्याच्यानंतरचं बघू आता काय होतं पुढे.
कोणाच्या तरी बसल्यानंतर
इथं पाळणे बघा किती भारी घेतो ते, तोपर्यंत आम्ही इकडं आलोय. आणि इकडं हा नवीन मोठा पाळणा आहे. इकडे काय हे जहाज आहे का ग ती? हा बोट आहे. आणि या छोट्या गाड्या आरती तुला बसायचं का याच्यात? छोटी गाडी मग चल. किती मोठं आहे ना हे, याला फिरायला खूप वेळ लागेल का ग? बसायचं का? मस्त पाळण्यामध्ये मी बसून देणार आहे, तुम्ही बघा आता, बघा तुम्ही आता.
नाही नाही, मला भीती वाटते, मला बसायचं नाही, तुम्ही बसा. याच्यात बसते मी, या गाड्यामध्ये छोट्या छोट्या.
या या ट्र ट्रकमध्ये बसून देते मी तिला. आरती बसणार आहे छोट्या, नाही तर या गाडीत बस.
हा
होय हँडल तुटेल त्याचा. फ्री का हे? लगेच चाललं बसायला, पैसे मी भरते म्हणून.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
जायंट व्हील मस्त आहे. ए त्या गाडी याच्या बस, त्या मेनच्या गाईवर म्हशीवर पाडून देते ती. पॅक <laughs> पॅक धरून बसायची तिच्यावर. आणि तिकडे पाण्याचं पण चला पाहून तो येऊ.